नमस्कार, मी वैशाली. माझ्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण झणझणीत अशा भेंडीचा ठेचा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. हा ठेचा खायला खूप छान लागतो. चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया बनवायला.
तर ह्या भेंडीचा झणझणीत असा ठेचा बनवण्यासाठी इथे मी 12 ते 13 भेंडी घेतलेली आहे आणि ही भेंडी अशी मोठी मोठी मी कापून घेतलेली आहे. तुम्ही लहान लहान कापली तरी चालेल, कारण आपल्याला ही चांगली भाजून घ्यायची आहे. नंतर इथे 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे, हिरवी मिरची घ्यायची आहे. हिरवी मिरची इथे मी तिखट वापरली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणती पण वापरू शकता. तसंच आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. मग चला आपण सुरुवात करूया लगेच भेंडीचा ठेचा बनवायला. तर भेंडीचा ठेचा बनवण्यासाठी मी इथे आधीच तवा ठेवलेला आहे. तव्यावर ही भेंडी चांगली भाजून घ्यायची आहे.
तर आता इथे एक तवा घेतलेला आहे. या तव्यावर थोडंसं तेल घालायचं आहे आणि जी भेंडी मी कापून घेतलेली ती भेंडी या तेलामध्ये घालायची आहे. तर ही भेंडी आपल्याला तव्यावर चांगली भाजून घ्यायची आहे. तर साधारणतः 3 ते 4 मिनटं ही भेंडी चांगली भाजून घ्यायची आहे. असं नाही की तव्यावरच भाजून घ्यायची, तुम्ही कढई किंवा पॅन असेल त्यामध्ये सुद्धा थोडंसं तेल घालून तुम्ही ही भेंडी चांगली भाजून घेऊ शकतात. तर तुम्ही बघू शकता तिथे ही भेंडी भाजून झाली आहे. अशा प्रकारचे काळे डाग दिसले पाहिजे म्हणजे ही भेंडी चांगली भाजली गेलेली आहे. तर आता ही भाजलेली भेंडी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर अशा प्रकारे मी ही सर्व पूर्ण ही भेंडी प्लेटमध्ये काढून घेतली. आता ठेचा म्हटलं तर मिरचीसुद्धा भाजलेलीच पाहिजे. तर मी इथे ह्या 4 हिरव्या मिरच्या चांगल्या तव्यावर भाजून घेणार आहे आणि लसूणसुद्धा मी हे भाजून घेणार आहे. तर अशा प्रकारे ह्या मिरच्या छानपैकी अशा भाजून घ्यायच्या आहे. तर इथे मी ह्या मिरच्या भाजलेल्यासुद्धा काढून घेतल्या. आता इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि ह्या पातेल्यामध्ये लसूण भाजलेली मिरची मी यामध्ये घातली आहे आणि ही चांगली ठेचून घेणार आहे. असं जर तुमच्याकडे बडगी असेल तर बडगीमध्ये सुद्धा ठेचू शकतात. आता माझ्याकडे मोठी बडगी नाही आहे म्हणून मी एक पातेलं घेतलेलं आहे. आता यामध्ये ठेचून झाल्यावर भेंडी जी आपण भाजून घेतली आहे ती घालायची आहे आणि ही भेंडीसुद्धा अशी मी ठेचणीने ठेचून घेते आहे. तर तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे ही भेंडी ठेचून घेतली आहे, जाडसर अशी ठेचून घ्यायची आहे. तर आता इथे एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर यामध्ये अर्धा टीस्पून जिरे घालायचे आहे आणि 3 टेबलस्पून दाण्याचं कूट घालायचं आहे. इथे शेंगदाणे भाजून घेतले आहे आणि शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे. तर 3 टेबलस्पून दाण्याचं कूट घातल्यावर हे मिक्स करून घ्यायचं. साधारणतः एखादी मिनिटच हे परतून घ्यायचं आहे आणि लगेच यामध्ये जे आपण भेंडी ठेचून घेतलेली होती ती भेंडी यामध्ये घालायची आहे. तर यामध्ये आता मी ही भेंडी घालून घेते आहे ठेचलेली. अशा प्रकारे मी ही भेंडी यामध्ये घालून घेतल्यावर हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हा भेंडीचा ठेचा नक्की करा, खूप खरोखर छान लागतो. आणि जरा मिरच्या घातल्या जरा तर छान चवीला छान लागतो, कारण आपण शेंगदाण्याचं कूट घातलं तर थोडं त्याचा तिखटपणा कमी होतो. नंतर आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि हे सगळं चांगलं मिक्स करून साधारणतः 2 ते 3 मिनटं हे परतून घ्यायचं आहे चांगलं. तर अशा प्रकारे मी हे परतून घेतलं आहे, तुम्ही बघू शकतात आहे. आणि मग नंतर शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यावर हे पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अजून एखादी मिनटं हे परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकतात हा मस्तपैकी हा भेंडीचा ठेचा झणझणीत असा तयार झालेला आहे.
चला मग तयार झालेला आहे हा भेंडीचा झणझणीत असा ठेचा. खूप छान लागतो, तुम्ही हा ठेचा नक्की करून बघा. आणि वरण भाताबरोबर तोंडी लावायला खूप छान आहे आणि एकदम झटपट असा बनतो हा ठेचा. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी रेसिपी? जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.